नमस्कार मंडळी, कसे आहात आपण? आपण मजेतच असाल अशी अपेक्षा करून मी आपले माझ्या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करीत आहे. श्रोते हो, मी आज आपणास श्री श्रीपाद स्वामींच्या काळातील एका जुलमी राजाची कथा सांगणार आहे. आपणास माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करा ही विनंती. चला तर मग श्रोते हो, आपण कथा जाणून घेऊया. आंध्र प्रदेशामध्ये पिठापूर नावाचे एक गाव होते. स्वयंभू दत्ताची मूर्ती कुकुटेश्वर व श्री श्रीपाद वल्लभ स्वामी यांच्या वास्तव्यामुळे पिठापूर हे प्रसिद्ध झाले होते. त्या गावामध्ये वेलुप्रभू नावाचा राजा राज्य करीत होता. राज्याची पाहणी करण्यासाठी व राज्याचा कारभार कसा चालतो हे पाहण्यासाठी तो अधूनमधून वेश पालटून राज्यामध्ये फिरत असे. हा राजा लहरी असल्यामुळे व अहंकारी असल्याने एकदा त्याला वाटले की आपण श्री श्रीपाद प्रभूंना भेटावे. ताबडतोब त्यांनी शिपायांना आज्ञा केली की तुम्ही अप्पल राजांच्या घरी जाऊन श्री श्रीपादांना मी बोलावले आहे असे हक्काने सांगा व त्यांना तुमच्याबरोबर घेऊन या. राजाची आज्ञा असल्यामुळे राजाचे सेवक ताबडतोब अप्पलराजांच्या घरी गेले व त्यांनी राजाची आज्ञा सांगितली. अप्पलराजांच्या घरी श्रीपाद प्रभू व त्यांचे आजोबा बापन्नार्युलू बसले होते. तेथे त्यांच्या गप्पा गोष्टी चालल्या होत्या. तेवढ्यात राजाच्या सेवकांनी श्रीपादांच्या घरी प्रवेश केला व राजाचा आदेश त्यांना सांगितला. आजोबा श्रीपादांना म्हणाले, श्रीपादा, महाराजांनी तुला भेटीस बोलावले आहे. तेव्हा श्रीपाद म्हणाले, आजोबा, हा राजाचा अहंकार बोलतो आहे. त्याच्या मनात फार गर्व आहे. भक्तीने व प्रेमाने तो आपल्याला बोलवत नाही. जशी राज्यातील प्रजाना प्रजाजनांवर सत्ता गाजवतो त्याप्रमाणे तो माझ्यावर सत्ता गाजवतो आहे आणि रुबाब दाखवत आहे. परंतु आजोबा, राजाने एवढे लक्षात ठेवावे की राजाला माझे दर्शन सहजासहजी मिळणार नाही. मग श्रीपादांनी स्वतः राजाच्या सेवकांना असे सांगितले की, अहो, तुमचे राजे पिठापूर नगराचे राजे आहेत, पण मी तर सर्व जगाचा चक्रवर्ती सम्राट आहे. तेव्हा राजाला जाऊन सांगा की तुम्हाला खरंच अंतःकरणपूर्वक दर्शन घेण्याची इच्छा आहे किंवा असेल तर आपण माझ्या घरी येऊन दर्शन घ्यावे. आपले स्वागत होईल व येताना आम्हाला साजेशी योग्य अशी भेटवस्तू आणावी.
श्रीपाद प्रभूंच्या आदेशाप्रमाणे सेवकांनी त्यांचा निरोप राजास सांगितला. आपल्या आज्ञेचा अपमान झालेला पाहून राजा रागाने लाल झाला व म्हणाला, मी या नगरीचा राजा असून श्रीपाद माझी आज्ञा कशी मोडू शकतो? मी आता पाहतोच. असे बडबडत असताना सिंहासनावर बसलेला राजा भोवळ येऊन खाली पडला. राजाच्या पुरोहितांनी तीर्थ देऊन राजाला सावध करण्याचा प्रयत्न केला, पाणी पाजले, परंतु काही उपयोग झाला नाही. तेव्हा राजा राजपुरोहितांना म्हणाला की श्रीपादाने आमच्यावर काही दुष्ट शक्तींचा उपयोग केला आहे, यावर काही उपाय सांगा. तेव्हा राजपुरोहित म्हणाले, विद्वान ब्राह्मणांना बोलावून दत्तपुराणाचे पारायण करावे, त्याचप्रमाणे स्वयंभू दत्तात्रयाची पूजा करावी आणि ब्राह्मणांचा सन्मान करून भूदान, स्वर्णदान व अन्नदान करावे. त्यामुळे दत्तप्रभू आपले दुखणे बरे करतील. हे ऐकून राजाला थोडा धीर आला. त्याला वाटले, ह्या उपायांनी आपण बरे होऊ. म्हणून राजपुरोहितांना सुचविलेले सर्व विधी त्याने करण्यास सुरुवात केली. परंतु घडले विचित्रच. दत्तपुराणाचे पारायण सुरू असताना गावांमध्ये चोरांची संख्या वाढली. खूप काही चोऱ्या होऊ लागल्या. राजाचे आई-वडील त्याच्या स्वप्नात येऊन म्हणाले, अरे वेलू, तू आम्हाला श्राद्ध भोजन देत नाहीस, म्हणून आमची प्रेतयोनीतून सुटका होत नाही. तेव्हा आम्हाला श्राद्ध भोजन दे. राजा म्हणाला, मी विधीप्रमाणे श्राद्ध भोजन करत आहे आणि तुम्हाला देत आहे. पित्र म्हणतात, विधी करणारे जे ब्राह्मण आहेत ते काही सगळं जे काही दिलेलं आहे ते खाऊन संपवतात. म्हणून तू व ब्राह्मण दोघांनी मिळून शुद्ध अंतःकरणाने श्राद्ध कर, म्हणजे आम्हाला ते मिळेल. राजाची लग्नाला आलेली मुलगी विचित्र वागू लागली. केस मोकळे सोडून विचित्र हावभाव करत दरबारात वावरू लागली. भूताने तिला पछाडले आहे की काय असे राजास वाटू लागले. घरातील सर्व वस्तू फेकून देई व काही वेळा तिच्या कपड्यांना आग लागे. राजाची शांत पत्नीसुद्धा भांडी वगैरे फेकून राजाला मारीत असे. मुलाने तर कहरच केला. राजपुरोहिताला खांबाला बांधून जेवणाच्या ताटाऐवजी गवताचा भारा खाण्यास सांगितला.
पारायण करणारे ब्राह्मण जेव्हा घरी आले त्यांना सगळीकडे भूते दिसू लागली. ते घाबरून पळाले. त्या भूतांनी ब्राह्मणास सांगितले की तुमच्या राजाने फार पापे केली आहेत, आमचा खूप छळ केला आहे. राजाने वाईट मार्गाने धन मिळविले आहे, ते तुम्ही दान म्हणून घेतले, म्हणून आम्ही तुम्हाला त्रास देत आहोत. ही विचित्र परिस्थिती पाहून राजा व दरबारातील सर्व लोक घाबरले. राजपुरोहित म्हणाले, दत्तपारायणाने सर्व संकटे दूर होतात, परंतु हे सर्व विचित्रच घडत आहे. तेव्हा राजपुरोहिताने राजांना, श्रीपादांची शक्ती अफाट आहे, आपण त्यांची निंदा नालस्ती केली, तेव्हा आपण शरण जाऊया. सर्वजण मिळून श्रीपादांच्या दर्शनास गेले व श्रीपादांची क्षमा मागितली. त्यांना झालेला पश्चाताप पाहून श्रीपाद प्रभूंनी मोठ्या मनाने व अंतःकरणाने त्यांना क्षमा केली. तात्पर्य, ईश्वरी सत्तेपुढे जुलमी राजसत्ता कधीही टिकू शकत नाही. श्रोते हो, गुरु हे परमेश्वरापेक्षाही श्रेष्ठ आहेत, म्हणून आचारविचार व अंतःकरण गुरूंसाठी नेहमी शुद्ध ठेवावे. गुरु प्रत्यक्ष परमेश्वराची भेट आपणास घडवून आणतात. म्हणून म्हणतात ना, गुरुर् ब्रह्मा गुरुर् विष्णू गुरुर्देव महेश्वरा, गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. श्रोते हो, आपणास माझी कथा आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद. श्री श्रीपाद वल्लभांचा जय जयकार असो.